राज्य शासनाने महा D B T portal अंतर्गत शंभर टक्के अनुदान तत्वावर कृषी विभागाने सोयाबीन बियाणे फुल किमया K D S सातशे त्रेपन्न या जातीचे बियाणे वाटप केले होते. यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणे वाटप करिता आदेशित केले होते, तेव्हा कृषी केंद्र चालकाने पंच्याहत्तर किलो ऐवजी सहासष्ट किलो बियाणे दिले होते. त्याची पेरणी केली असता झाडांना शेंगा लागल्या नाहीत. ज्या शेंगा लागल्या त्या भरण्यापूर्वीच गळत आहेत, याची चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी तसेच शेतकऱ्यांना पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी इर्शाद पाशा पिंपरीकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी इर्शाद पाशा, दीपक काष्टे, नितीन सावंत समवेत बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इर्शाद, हा.
आज माननीय जिल्हाधिकारी यांना महा D B T पोर्टलवर जे काही सोयाबीन तीनशे सातशे त्रेपन्न बियाणं राज्य शास शासनाच्या वतीनं पोर्टलवर शंभर टक्के अनुदान तत्वावर देण्यात आलं होतं, ते शेतकऱ्यांनी पेरलं. पहिलं तर पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर किलोऐवजी सहासष्ट किलो बियाणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं आणि ते बियाणं पूर्णपणे बोगस आहे. त्या बियाण्यामध्ये शेतकऱ्यांनी पेरलं आणि त्याला शेंगाच लागल्या नाहीत. एक ज्या शेंगा लागल्यात त्या शेंगा गळायल्यात आणि झाड कमरा एवढं वाढलं आणि त्याला शेंगाच नाहीत. अशा प्रकारची प्रकारचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे आणि विनंती आहे याच्यामध्ये चौकशी व्हावेत, पंचनामा व्हावा आणि त्या संबंधित शेतकऱ्यांना याची मदत तात्काळ प्रशासनाने करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी.
इर्शाद पाशा पिंपरीकर यांच्या नेतृत्वाखाली दीपकजी काष्टे नावाचे शेतकरी आपल्या परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले. अत्यंत गंभीर अशी समस्या आहे. सोयाबीन नुसतं वाढलंय, त्याला शेंगा लागल्या नाहीत. एकतर शेंगा लागल्यात त्या काही म्हणजे पूर्ण भरल्याच नाहीत आणि ज्या काही नेमक्या भरायचा प्रयत्न चालू होता त्या सगळ्या पिवळ्या पडलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी जगायचं कसं, वावरायचं कसं सांगा. एकीकडे सरकारची शेतकऱ्यांच्या प्रती सहानुभूतीची नौटंकी चालू आहे आणि हे सरकारनेच दिलेलं बियाणं आहे. हे केवळ दीपक काष्टे यांच्या शेतात नाही तर जागोजागी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीनचा हा प्रश्न आहे. दिसायला लांबून असं दिसतं गुडघ्या इतकं वाढलंय, पण त्याला काही शेंगा नाहीत, त्या शेंगा भरल्या नाहीत, भरायच्या अगोदरच पिवळ्या पडतायत. हा शेतकरी शेतकऱ्यांच्या सोबत केलेली अत्यंत मखलाशी आहे आणि याला सरकार आणि कंपन्या यांचं संगनमत आहे. त्यामुळे हे सगळी लूट आहे. आम्ही याबद्दल सरकारचा तीव्र निषेध करतो, धिक्कार करतो. अशा सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि हे सगळं बियाणं पुरवणाऱ्यांवर कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे. यासाठी नुकतं आंदोलन सुरू होत आहे, यासाठी आम्ही तीव्र स्वरूपाचा लढा उभा करणार आहोत. धन्यवाद.